नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग पै दोही वोठी एक बोलणे, दोही चरणी एक चालणे, तैसे पुसणे सांगणे तुझे माझे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 15, ओवी क्रमांक 454. प्रपंचरूपी वृक्ष, मोक्षाचं स्वरूप आणि आपलं स्वतःचं उपाधिविहित असं रूप या सर्व गोष्टींचा बोध श्रीकृष्णांनी अर्जुनाला केला. समुद्रामध्ये आकाशातल्या पूर्णचंद्राचं प्रतिबिंब पडावं तसा हा बोध अर्जुनाच्या मनात प्रकट झाला. एवढंच नव्हे तर अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्या ठिकाणी एकच बोध नांदू लागला. त्याचा अनुभव घेऊन अर्जुन म्हणाला, देवा, आपलं व्यापकपण तुम्ही मला समजावून सांगितलं, पण तुमच्या अद्वय रूपाचं वर्णन थोडं विस्तारानं करा ना. त्यावर द्वारकेचे राजे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, पांडवा, आम्हाला सुद्धा याविषयी बोलायला आवडतं आणि तू तर मोठ्या हौसेनं हे विचारतो आहेस. माझ्या स्वरूपाविषयी मलाच विचारून तू सुचवित आहेस. आरसा जवळ असला की आपलं रूप आपल्याला स्पष्ट दिसतं, त्याप्रमाणे तू संवाद करायला मोठा चतुर आहेस. त्यामुळे आमचं सुख आम्हाला भोगायला मिळालं आहे. अर्जुनाशी संवाद करताना देवांना खूप आनंद झाला. त्या भरात त्यांनी अर्जुनाला मोठ्या प्रेमानं आलिंगन दिलं. अर्जुनाकडे त्यांनी मोठ्या कृपादृष्टीनं पाहिलं. दोन ओठांचं एकच बोलणं किंवा दोन पायांचं एकच चालणं असावं, त्याप्रमाणे त्या दोघांच्या संवादातला बोध एकच झाला. प्रेमाच्या भरात भुलून जाऊन देवांनी अर्जुनाला क्षणभर मिठी मारली खरी, पण दुसऱ्याच क्षणी त्यांना वाटलं की हे ऐक्याचं प्रेम या ठिकाणी उपयोगाचं नाही. कोणत्याही पदार्थाला मीठ लावलं तर रुची येते हे खरं, पण गुळाच्या ढेपीला तेच मीठ लावलं तर गुळाची गोडी कमी होते. तसंच आमचं हे मित्रप्रेम एरवी चांगलं असलं तरी संवाद सुखासाठी वेगळेपण कायम राहिलं पाहिजे. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातलं जीवाभावाचं मैत्र केवढं अपूर्व होतं हे ज्ञानेश्वरांनी या ओवीतून बहारीनं सांगितलं आहे.